गोष्ट ऑनलाइन बंदर आणि हुशार शिक्षक. एकदा एका मोठ्या जंगलात टोनी नावाचा एक बंदर राहत होता. तो इतर बंदरांप्रमाणे झाडावर उड्या मारत नसे, कारण तो थोडा वेगळा होता. त्याला संगणक आणि मोबाईलमध्ये फार रस होता. टोनी दररोज ऑनलाईन काम करत असे, वेगवेगळ्या गोष्टी शिकत असे. व्हिडिओ पाहून टायपिंग शिकला. ऑनलाईन गेम्समधून गणिताच्या ट्रिक्स शिकल्या आणि इंटरनेटवरून शाळेतील विषयही वाचत असे. एक दिवस टोनीला जंगलाजवळ एक छोटी शाळा दिसली. ती शाळा लहान प्राण्यांसाठी होती आणि तिथे एक हुशार, मेहनती शिक्षक घुबड सर शिकवत होते. पण त्यांना तंत्रज्ञानाचं फारसं ज्ञान नव्हतं. त्यांना ऑनलाईन शिक्षण सुरू करायचं होतं, पण कसं करायचं हे समजत नव्हतं. टोनीला तीव्र इच्छा झाली, आपणही विद्यार्थी म्हणून इथे शिकावं आणि शिक्षकांना ऑनलाईन शिक्षणात मदत करावी. तो घुबड सरकडे गेला आणि नम्रपणे म्हणाला, सर, मी शाळेत शिकायला येऊ शकतो का? आणि तुम्हाला थोडी ऑनलाईन कामात मदतही करू शकतो. घुबड सर प्रथम थोडे आश्चर्यचकित झाले, एक बंदर शाळेत येणार? पण टोनीची तयारी, ज्ञान आणि नम्रता पाहून त्यांनी लगेच परवानगी दिली. टोनी शाळेत यायला लागला. तो शिक्षकांसाठी ऑनलाईन टेस्ट तयार करायचा, व्हिडिओ लेक्चर्स अपलोड करायचा, डिजिटल चार्ट्स बनवायचा आणि इतर विद्यार्थ्यांना डिजिटल साधनं वापरणं शिकवायचा. घुबड सर म्हणाले, टोनीसारखा विद्यार्थी म्हणजे शाळेचं खरोखर भाग्य. त्याच्या ज्ञानामुळे आमची शाळा आता ऑनलाईनही झाली आहे. थोड्याच दिवसात जंगलातील ही शाळा स्मार्ट शाळा म्हणून ओळखली जाऊ लागली. शिक्षक आणि विद्यार्थी दोघेही टेक्नॉलॉजीशी मैत्री करू लागले आणि यामागे होता तो हुशार ऑनलाईन बंदर टोनी. शिक्षण, नैतिक ज्ञान कुठूनही मिळू शकतं आणि ते शेअर केल्यानेच त्याची खरी किंमत वाढते. वय, रूप, जात किंवा प्राणी कोणताही असो, जिथे इच्छा आणि आत्मविश्वास असतो तिथे यश हमखास मिळतं.